नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 7 जुलै 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. लवकरच होणार कांदा दरामध्ये सुधारणा. मित्रांनो, बाजार समिती मंचर वणी आवक 290 क्विंटल, कमीत कमी 1400 सरसंद्र 1700, जास्तीत जास्त दर 1900 रुपये क्विंटल. पुणे खडकी आवक 8 क्विंटल, कमीत कमी 800 सरसंद्र 1150, जास्तीत जास्त दर 1500 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 5 क्विंटल, कमीत कमी 1000 सरसंद्र 1500, जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 36 क्विंटल, कमीत कमी 1000 सरसंद्र 1200, जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 497 क्विंटल, कमीत कमी 700 सरसंद्र 1200, जास्तीत जास्त दर 1700 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 8631 क्विंटल, कमीत कमी 500 सरसंद्र 1150, जास्तीत जास्त दर 1800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.